नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, bmc Brihanmumbai corporation 2024 साठी कार्यकारी सहाय्यक 1846 जागांची ॲडव्हर्टाइजमेंट ही आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या डिटेल ॲडव्हर्टाइजमेंटशी संबंधित व्हिडिओ आपल्या सेशनवरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. तुम्ही जर ते नसेल बघितले तर नक्की बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या सगळ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या सेशनमध्ये आपण एक्सप्लेन करणार आहोत की याच्यामध्ये जे group level timer दिलेला आहे, ओके, तर हा नेमका group level timer काय आहे आणि तुम्हाला एक्झामिनेशन देताना काय काळजी घ्यावी लागणार आहे जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तसंच नेमका हा group level timer जो आहे तो कशामुळे लावलाय. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये त्यांनी group level timer जो आहे तो जो मेन्शन केलेला आहे तर तो कशा संदर्भात केलेला आहे. अगोदरच्या काही एक्झामिनेशन मध्ये काही विद्यार्थ्यांनी ज्या मालप्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न केला किंवा काही चुकीच्या किंवा कॉपी केस करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामधले जे काही ज्याला काय म्हणतो आपण की गोष्टी समोर आल्या त्या रेक्टिफाय करण्यासाठी हा पॅटर्न याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलेला आहे bmc साठी. ओके, तर नेमकं काय आहे, तर ग्रुप वाईज टायमर सेटर त्यांनी मेन्शन केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की ह्या ज्या परीक्षा होतात ह्या MCQ म्हणजे बहुपर्यायी ज्याला आपण म्हणतो मल्टिपल चॉईस क्वेश्चन अशा एक्झामिनेशन असतात. आणि याच्यामध्ये अगोदर काय व्हायचं की नंबर ऑफ क्वेश्चन्स आहे तेवढा वेळ आहे आणि तुम्हाला ते सॉल्व्ह करता यायच्या. आता मात्र त्यांनी काय केलेलं आहे की तुमचे जे पर्टिक्युलर जे क्वेश्चन्स आहेत त्याचं ग्रुपिंग केलेलं आहे. परत मी एकदा सांगतो की असं नाही की ते ग्रुपिंग तुमच्या टॉपिक वाईज किंवा सब्जेक्ट वाईज असेल, नाही. जसं मराठी असेल, इंग्लिश असेल, GK असेल आणि तुमचं इंटेलेक्च्युअल स्किल असेल, असं त्यांनी ग्रुपिंग केलेलं नाही इथे. तर त्यांनी group A, group B, group C आणि ग्रुप डी असे चार ग्रुप केलेत आणि त्याच्यामध्ये मिक्स क्वेश्चन टाकलेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या काय आहे हे नेमका प्रकार. ओके, तर आपण तेच बघणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर इथे मॅन्डेटरी टाइम बाउंड सेक्शन्स या एक्झामिनेशन मध्ये दिलेली आहे. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की टोटल जे काही MCQ असतील, फॉर एक्झाम्पल 100 MCQ असतील, तर या 100 MCQ ला त्यांनी किती ग्रुपमध्ये डिवाइड केलेलं आहे, तर चार गटामध्ये ग्रुप A, B, C आणि डी असं त्यांनी ग्रुपिंग केलेलं आहे. आता ए मध्ये त्यांनी काय केलेलं आहे, मराठीचे काही क्वेश्चन्स, इंग्लिशचे काही क्वेश्चन्स, त्यानंतर GK चे काही क्वेश्चन्स आणि इंटेलेक्च्युअल स्किलचे काही क्वेश्चन्स, असे क्वेश्चन्स दिलेले आहेत. किती क्वेश्चन्स दिलेले आहेत? 25 प्रश्न सेक्शन ए, 25 प्रश्न सेक्शन बी, सेक्शन सी सुद्धा 25 प्रश्न आणि हा सुद्धा 25 प्रश्न, असे 100 प्रश्न त्यांनी विभागलेले आहेत.
ओके, आणि प्रत्येक सेक्शन जो आहे त्याच्यामध्ये चारही विषय कव्हर होणार आहे. म्हणजे 6, 6, 6 आणि 7 असे प्रश्न त्यांनी याच्यामध्ये, म्हणजे मिक्स. तर ग्रुप ए मध्ये चारही विषयाचे प्रश्न असतील, ग्रुप बी मध्ये चारही विषयाचे प्रश्न असतील, तसंच सी आणि डी मध्ये. एक गोष्ट लक्षात घ्या, असं त्यांनी ग्रुपिंग केलेलं आहे आणि प्रत्येक ग्रुपला त्यांनी काय केलेलं आहे, एक टायमर लावलेला आहे किंवा टायमर सेट केलेला आहे. ओके, त्यांनी ज्या पर्टिक्युलर वेनी त्यांनी सांगितलेलं आहे, तर A B C D असे 4 ग्रुप किंवा गट केलेले आहेत, प्रत्येक विभाग केलेले आहेत आणि प्रत्येक विभागात किती क्वेश्चन्स असणार आहे, 25 प्रश्न असणार आहेत. आणि किती वेळामध्ये तुम्हाला ते 25 प्रश्न सोडवायचे आहेत, 25 मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत. म्हणजे तुमच्याकडे 100 प्रश्न आहेत एकूण आणि तुम्हाला 100 मिनिटांमध्ये ते सोडवायचे आहेत, पण ते मिक्स प्रकारचे असणार आहे. ओके, येते लक्षात? मग आता याच्यामध्ये लक्षात घ्या की ग्रुप ए आहे, ग्रुप बी आहे, सी आहे आणि डी आहे. असं नाही की ग्रुप ए हा मराठीचा आहे आणि पूर्ण मराठीचे 25 प्रश्न नाही. तर त्यांनी काय केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे जे 4 ग्रुप केलेले आहेत, ए बी सी आणि डी. तर पहिला जो ग्रुप आहे 25 प्रश्न 25 मिनिटं, तर त्या 25 प्रश्नांना त्यांनी कसं विभागलेलं आहे, तर मराठी व्याकरण, मराठी भाषा व मराठी व्याकरण याचे किती प्रश्न असणार आहे, 6 प्रश्न. English language and grammar, English भाषा, इंग्रजी भाषा आणि त्याचं व्याकरण याचे 6 प्रश्न. त्यानंतर जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान याचे 6 प्रश्न आणि इंटेलेक्च्युअल टेस्ट, बौद्धिक चाचणी याचे 7 प्रश्न, असे एकूण 25 प्रश्न तुम्हाला 25 मिनिटांमध्ये हा सेक्शन सोडवायचा आहे. म्हणजे याचा अर्थ पहिला सेक्शन तुम्ही जेव्हा स्टार्ट कराल तुमच्याकडे 25 मिनिटं असतील आणि 25 मिनिटांमध्ये तुम्हाला प्रश्न किती सॉल्व्ह करायचे आहेत, 25 प्रश्न. त्याच्यापैकी 6 प्रश्न हे मराठी भाषा, इंग्लिश, त्यानंतर जीके आणि 7 प्रश्न असणार आहे तुमचे बौद्धिक चाचणीचे. हा जो पार्ट आहे हा तुम्हाला 25 मिनिटं मध्ये सॉल्व्ह करायचा आहे. तुम्हाला पहिला सेक्शन स्टार्ट केल्यानंतर 25 मिनिटापर्यंत नेक्स्ट सेक्शन मध्ये जाता येणार नाही. ओके, आणि 25 मिनिटं झाल्यानंतर ऑटोमॅटिकली हा सेक्शन जो आहे तो सबमिट होईल आणि नवीन प्रश्न म्हणजे दुसरा ग्रुप बी चे प्रश्न सोडवायला तुम्हाला सुरुवात करावी लागेल. बरोबर आहे? तर याचा अर्थ प्रत्येक ग्रुपमध्ये तुम्हाला चारही विषय हाताळायचे आहेत. 25 प्रश्न असणार आहेत आणि 25 मिनिटांमध्ये हाताळायचे आहेत. ए बी सी डी असं त्यांनी 4 ग्रुप केलेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की जोपर्यंत पहिला तुम्ही कंप्लीट करणार नाही 25 मिनिटं, तोपर्यंत तुम्हाला दुसऱ्या याच्यामध्ये जाता येणार नाही. आणि एकदा का तुम्ही दुसऱ्यामध्ये गेलात तर तिकडनं पहिल्यामध्ये तुम्हाला कुठल्याही याच्या केसमध्ये जाता येणार नाही, साहजिकच आहे. ओके, तर असे 25 25 25 25 100 प्रश्न 100 मिनिटांमध्ये तुम्हाला सोडवायचे आहेत. उमेदवारांनी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला असो वा नसो, असा कोणताही प्रश्न पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. फॉर एक्झाम्पल, एखादा क्वेश्चन मी ओपन केला पहिल्या ग्रुपमधला, पहिलाच प्रश्न आहे, एक तर मी त्याला ओके करेल म्हणजे सॉल्व्ह करेल, किंवा मी अनअटेम्प्ट करेल त्याला, किंवा असंही होऊ शकतं की मी सॉल्व्ह केला पण रिव्ह्यूसाठी मी त्याला मार्किंग केलं. तर असा रिव्ह्यू केलेला जो काही प्रश्न असेल तुम्हाला त्या ग्रुपच्या मिनिटामध्ये परत तो एकदा चेक करता येणार आहे. त्यांनी हे म्हटलंय. याचा अर्थ असा की उमेदवारांनी चिन्हांकित म्हणजे मार्किंग केलेले प्रश्न हे त्या विभागासाठी दिलेल्या वेळ संपवण्यापूर्वी उमेदवार पुन्हा पाहू शकतात. म्हणजे एखादा प्रश्न आहे, त्याला एक तर मला पूर्ण 100% येते उत्तर, मी क्लिक केलं आणि सबमिट केला, किंवा मी मार्क केलं पण मला डाऊट आहे की याचं आन्सर दुसरं असू शकतं आणि त्याच्यासाठी मी काय केलं, त्याला मार्किंग करून ठेवलं, कशासाठी तर रिव्ह्यूसाठी. तर असा रिव्ह्यू केलेले जे प्रश्न असतात ते प्रश्न तुम्ही परत एकदा त्या 25 मिनिटांमध्ये बघू शकता. पण एकदा का तो 25 मिनिटाचा सेक्शन ए झाला आणि मी दुसऱ्या सेक्शनमध्ये दुसऱ्या ग्रुपमध्ये गेलो, परत मी तिकडे जाऊ शकत नाही. येते लक्षात? पुनरावलोकनासाठी म्हणजे रिव्ह्यूसाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यांकन केले जाईल हे लक्षात घेणे महत्वाचे आहे. समजा एखादा प्रश्न मी रिव्ह्यूसाठी मार्क केला, मी दिलं उत्तर पण रिव्ह्यूसाठी मार्क केला आणि तो तसाच राहून गेला आणि मी दुसऱ्या ग्रुपमध्ये गेलो, आता तो तसाच राहून गेला, तरी तो परत काय होणार आहे, तुमचा मूल्यांकन केले जाईल, म्हणजे तो तुमचा व्हॅल्युएशन होईल. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तर आपण ज्याच्याबद्दल बोलतोय group level timer, तर काय आहे group level timer? तुम्हाला प्रत्येक ग्रुपला फिक्स टायमिंग दिलेला आहे, तेवढ्या टाइम मध्ये तुम्हाला ते क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, 25 क्वेश्चन 25 मिनिटांमध्ये, आणि ते चारही विषयाचे प्रश्न असणार आहे. याचा अर्थ एक पेपर मधला एक सेक्शन म्हणजे मराठी सुरू झाला की सगळे मराठीचे प्रश्न मला सोडवता येणार नाही, मला प्रत्येक ग्रुपमध्ये जाऊन मराठीचे प्रश्न, इंग्लिशचे प्रश्न, जीकेचे, इंटेलेक्च्युअल स्किलचे प्रश्न सोडवायचे आहेत. आणि पहिल्या गटामधनं दुसऱ्या गटामध्ये जाण्यासाठी तुमचा वेळ झाल्यानंतरच तुम्हाला जाता येणार आहे आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत तुम्हाला येता येणार नाही. ओके, प्रत्येक ग्रुपमध्ये मराठीचे 6 प्रश्न, इंग्लिशचे 6 प्रश्न, जनरल नॉलेजचे 6 प्रश्न आणि इंटेलेक्च्युअल स्किल किंवा तुमची बौद्धिक जे काही चाचणी आहे टेस्ट, त्याचे 7-7 प्रश्न हे असणार आहे. म्हणजे याचा अर्थ, सॉरी, मराठीचे जे आहेत इथे स्पेसिफिकली बघा, ग्रुप ए मध्ये 6 6 6, इथे याचे 7 प्रश्न आहेत, कशाचे, बौद्धिक चाचणीचे, इथे जीकेचे 7 प्रश्न आहे, इथे इंग्लिशचे 7 प्रश्न आहे आणि इथे तुमचे मराठीचे 7 प्रश्न आहे. एकदम इक्वलेट ज्याला म्हणतो आपण, इक्वली डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, वेळेचं खूप महत्व असणार आहे या प्रकारच्या टाइम बाउंडिंग ऍक्टिव्हिटीमध्ये.
आणि तुम्हाला हे सुद्धा लक्षात घ्यावं लागणार आहे की एकदा का 25 मिनिटाचा स्लॅब संपला की परत त्याच्यामध्ये जाता येणार नाही. ओके, नवीन स्पेसिफिकली मॅन्डेटरी इंट्रोडक्शन दिलेलं आहे bmc कडनं या तुमच्या CBT म्हणतो किंवा कॉम्प्युटर बेस्ड टेस्टसाठी, MCQ टेस्टसाठी. त्याच्यामुळे हे आपल्याला अगोदरच माहिती असलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तयारी करणार असाल कार्यकारी सहाय्यक, ज्याला अगोदर आपण लिपिक म्हणायचो, 1846 जागा आहे, तर online live plus recorded batch आहे. याच्यामध्ये प्रत्येक टॉपिकसाठी, प्रत्येक सब्जेक्टसाठी वेगळी फॅकल्टी आहे. Monali ma'am, Kajal ma'am, Atkare sir, Madhav sir, Sagar Sonawane sir आणि इप्पर सरांची बेस्ट टीम आहे इन्फिनिटीतर्फे. आणि तुमच्या पर्टिक्युलर बॅचमध्ये एक्झॅक्ट तुमचा जो IBPS pattern आहे त्याच्यानुसार ही बॅच होणार. टेस्ट सिरीज तुमच्या कंप्लीट त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, PDF मध्ये नोट्स असणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त जे बेस्ट टीचर आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. तसंच तुम्हाला मोबाईल, लॅपटॉप, डेस्कटॉपवरनं ही लाईव्ह आणि रेकॉर्डेड बॅच तुम्हाला बघता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या स्पर्धा परीक्षेच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा छोटासा सेशन जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, तुम्हाला काहीतरी माहिती मिळाली असेल तर नक्कीच तुमच्या 5 मित्रांना ही शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you very much.